चिपळूणमध्ये मध्यरात्री बिबट्याचा हल्ला, हल्ल्यात युवक गंभीर जखमी, बिबट्याचा मृत्यू. चिपळूण तालुक्यातील तोंडली वारेली सीमेवर असलेल्या एका घरात मध्यरात्री बिबट्याने अचानक हल्ला केला. या हल्ल्यात आशिष शरद महाजन वय वर्ष अठ्ठावीस हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर डेरवण येथील खासगी रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहे. विशेष म्हणजे हल्ल्यात बिबट्याचा मृत्यू झाला असून हा प्रकार परिसरात भीतीचे वातावरण निर्माण करणारा ठरला आहे.
गेल्या काही दिवसापासून या भागात बिबट्याच्या वावराच्या तक्रारी होत्या. अनेक वेळा रात्रीच्या वेळी जनावरांवर हल्ल्याच्या घटना समोर आल्या होत्या, मात्र मानवी हानी टळली होती. सोमवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास महाजन कुटुंबीय झोपेत असताना अचानक घरात बिबट्या शिरल्याचा आवाज आला. आशिष महाजन यांनी हा आवाज ऐकताच जागे होत बाहेर पाहिलं असता समोर बिबट्या उभा असल्याचं लक्षात आलं. त्यांनी त्वरित बचाव कार्याचा प्रयत्न केला, मात्र त्या क्षणी बिबट्याने त्यांच्यावर झडप घातली. या झटापटीत महाजन यांच्या चेहऱ्याला, छातीला व हाताला गंभीर जखमा झाल्या. यावेळी त्यांच्या कुटुंबियांनी आरडाओरडा केला आणि गावकऱ्यांना मदतीसाठी पाचारण केलं. मोठ्या गोंधळामुळे बिबट्याचा मृत्यू झाला. स्थानिक नागरिकांनी तात्काळ वनविभाग व पोलिसांना याबाबत माहिती दिली. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.